शहाजीराजांनी पुणे आणि आसपासच्या प्रदेशात स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आदिलशाही, जी दख्खनमध्ये आपली सत्ता प्रस्थापित करू पाहत होती, तिला हे आव्हान मान्य नव्हतं. त्यांच्या दृष्टीने स्थानिक मराठा सरदाराचं असं स्वतंत्र अस्तित्व म्हणजे त्यांच्या सार्वभौमत्वाला थेट धोका होता. एका मराठा सरदाराचं हे धाडस आणि वाढतं सामर्थ्य त्यांना सहन झालं नाही. या दोन्ही महासत्तांनी एकत्र येऊन शहाजीराजांच्या स्वराज्याच्या प्रयत्नांना चिरडून टाकण्याचा निश्चय केला. आदिलशाहीचा क्रूर सरदार रायाराव काळ्या वादळासारखा पुण्यावर चालून आला. त्याने स्वराज्याचं कोवळं रोप पायाखाली तुडवलं. अभिमानाने उभे असलेले वाडे आगीच्या ज्वाळांमध्ये जळत होते आणि आकाशात फक्त काळाकुट्ट धूर पसरला होता. आणि सर्वात मोठा अपमान म्हणजे जिंकलेल्या भूमीवरून गाढवाचा नांगर फिरवून ती जमीन नापीक आणि अपवित्र करण्याचा प्रयत्न केला गेला. एकाकी पडलेल्या शहाजीराजांनी पराक्रमाची शेवटची शर्थ केली, पण शत्रूच्या अफाट सैन्यापुढे त्यांचा टिकाव लागला नाही. त्यांची स्वराज्याची पहिली मोहीम अपयशी ठरली.